तुम्ही एकदा हा व्हिडिओ बघून घ्या.
काही सोशल मीडियावरचे लोक, ही या चार पाच दहा लोकांची अवकात पण नाही आहे.
साहेबांनी माहिती आहे का कोणाची अवकात काढली? जे मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भात चांगले व्हिडिओ बनवतात, जे मराठा रील स्टार आहे, या लोकांची आपल्या साहेबांनी अवकात काढली. तर जय शिवराय भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्ही आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून तुमच्या भावाच्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ कवितेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर जास्त वेळ लावत नाही, आपल्या मुद्द्यावर हात घालतो आणि आपल्या व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करतो. पण साहेबाला एक सांगणं आहे, साहेब तुम्ही ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटा नाटा प्रचार करून तुम्ही सत्तेमध्ये आले आणि ह्याच मराठ्यांनी तुमच्यावर भरभरून प्रेम केले, तुम्हाला मुख्यमंत्री केले, पण तुम्ही त्याच मराठ्यांना गद्दार निघाले. तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात भुंकायला मराठ्याचेच तुमचे पाठवले चेले. आणि तुम्ही म्हणता ना सोशल मीडियावाल्यांची काय अवकात आहे, अहो ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठ्यांनी लोकसभेला तुमची कशी आणली ठासून. तुम्ही तर मराठ्यांना बदनाम करायला कंबर बसले होते कसून, पण मराठे एकदा मैदानात उतरले की मराठे इतिहास घडवतात हे तुम्हाला मराठ्यांनी लोकसभेला दिलं दाखवून. आणि तुम्ही अवकातीची भाषा केली म्हटल्यावर यावेळेस सुद्धा तुम्हाला विधानसभेला देऊ दाखवून, ते पण तुमचा मान राखून. अहो साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये छोट्या माणसाची आणि मोठ्या माणसाची फक्त एका मतापुरती आहे किंमत, आणि तुम्ही अवकातीची भाषा करता, स्वतःची नका करून घेऊ गंमत. सोशल मीडियावाल्यांची अवकात काढणारे तुम्ही कोण? तुमची भाईगिरी दादागिरी दाखवायची आपल्या घरी. आणि हो, तुम्ही काय आदेश दिला तुमच्या कार्यकर्त्यांना? माझ्या आदेशाची वाट बघू नका, डायरेक्ट मैदानात उतरा आणि ठोकून काढा. साहेब, तुम्ही संवैधानिक पदावर आहात, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्या तोंडून इमानदारीने सांगा, तुम्हाला शोभते का ही भाषा? तुम्ही भाषण तर नाही करत ना करून नशा? तुमच्या अशा भाषणाने महाराष्ट्रात दंगल घडणार नाही का? महाराष्ट्राची होणार नाही का दुर्दशा? काय राव गोष्टी करता तुम्ही कशा? साहेब, तुमचा हा मोठेपणा आपल्या घरी ठेवा आणि त्या मोठेपणाला हळद कुंकू लावा. जय शिवराय. एक मराठा सहा कोटी मराठा. धन्यवाद.